Hey guys, good morning, नमस्कार. कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व एकदम मजेत असणार आहात. आज आहे रविवार, आज आहे ऑफिसला सुट्टी. आह, म्हटलं चला चार पाच दिवस चार पाच दिवस झाले मे बी मी व्हिडिओच नाही बनवला. म्हटलं चला आज करूया व्हिडिओला सुरुवात. छान आंघोळ वगैरे काय केली नाही, पहिले केली व्हिडिओला सुरुवात. टाईम झाला आता एक साडे दहा वाजलेत. उठली मी बऱ्याच वेळची, पण आंघोळ अजून केली नाही. म्हटलं सगळं थोडंसं काम करते आणि मग आंघोळ करते, कारण आज मला केसांना जरा मेहंदी लावायची आहे, त्यामुळे म्हटलं आंघोळ थोडीशी आज उशिरा करूया. आज नाश्त्यामध्ये मी मस्तपैकी काय बनवलं माहिती आहे? bun Dosa. इतका भारी बनला होता ना, मी तुम्हाला दाखवेल तो. श्रावू अजून झोपून आहे, कारण काल ती गेली होती पिकनिकला, त्यामुळे थकली आहे जरा, तर ती आहे झोपलेली अजून. ती जेव्हा उठेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की मी bun Dosa कसा बनवला आहे. आणि bun Dosa माहिती आहे मी, नॉर्मली लोक bun Dosa हा तांदळाच्या पिठाचा बनवतात. मी बनवला वटाणा आणि रव्याचा. भरपूर असे वाटाणे घेतले आणि रवा मिक्स करून ते bun Dosa बनवला. कसा बनवला हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल. श्राव म्हणजे अजून झोपली आहे, उठली नाही, ती उठली. bun Dosa आणि त्यांना मी त्याचं सँडविच बनवून दिलं विदाऊट ब्रेडचं, म्हणजे जे बॅटर बनवलं होतं त्या बॅटरचंच मी त्यांना सँडविच पण बनवून दिलं. मग ते खाऊन खूप खुश झाले ते. पहिल्यांदा म्हणजे अशी वस्तू बनवली जी परफेक्ट बनली, अजिबात त्याच्यामध्ये काही म्हणजे मिस्टेक झाली नाही, एकदम परफेक्ट बनली. तर ते खाल्ले आणि गेले ऑफिसला. त्या ऑफिसला गेल्यानंतर मग मी बसली हे साफ करत, कारण हे किती दिवस झाले मी आणून ठेवले होते डाळिंब, आणून ठेवले, नुसते ठेवले की कोणी हात नाही लावत त्याला, बास्केटमध्ये असेच ते पडून राहतात. आणि सोलून ठेवले की हे संपायला अर्धा तास पण नाही लागत, लगेच संपून जातात. ते गेल्यानंतर मग म्हटलं काय करू, तर सोलून घेतलं हे, म्हणजे कसं श्राव ते दिवसभर आपलं तिचं चालू राहतं. आज कामं पण बऱ्यापैकी आहेत, थोडेसे कामं करायचे आहेत, मूर्ती वगैरे सगळं साफ करून घ्यायचं आहे मला, कारण सहा डिसेंबर लवकरच येत आहे, चार पाच दिवसच आहे आता. आजची तीस तारीख, काय चार पाच दिवसात दादरला पण यावर्षी जायचं आहे, म्हणजे तसं दरवर्षी जातो आम्ही सहा डिसेंबरला.
तर चला आता मी थोडंसं काही काम करून घेते, म्हणजे थोडं नाश्त्याचे भांडी पडले ते घासून घेते आणि मग भेटते तुम्हाला. काल पिकनिकला गेली आणि बघा साडे दहा वाजले तरी हिची अजून झोप नाही संपत आहे. मी नाश्ता काय बनवला माहिती आहे? Bun dosa. Bun dosa bun dosa. हा म्हणजे तू उठ, ब्रश वगैरे कर, मी तुला बनवून देते. मजा केली ना काल पिकनिकमध्ये? हिनी ही पिकनिकला गेली पण हिनी एक व्हिडिओ नाही काढला. कशी पोरगी नाही, बोलते की अगं आम्ही फोन ठेवला आणि गेलो पाण्यामध्ये. काल ती कुठे गेली होती? रिसॉर्टला. कुठे? वेट अँड जॉयमध्ये. मी अजून गेली नाही, ही जाऊन आली. मी ॲक्च्युली मी हिला पिकनिकला पाठवत नाही, पण तिने खूप रिक्वेस्ट केली, मम्मा लास्ट इयर आहे, त्याच्यानंतर आम्ही भेटणार नाही, म्हणून म्हटलं चल जाऊ दे. उठ, ए उठ, साडे दहा वाजले आता, उठ. कसली ना बदमाश, उठ मी बनवते. चला हिला मी bun Dosa बनवून देते आता. तर हे बघा, हे आहे bun डोस्याचं बॅटर. याच्यामध्ये मी टाकले होते वाटाणा, दही आणि रवा, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, त्याचं हे बॅटर आहे. आणि त्याच्या आतमध्ये फिलिंगसाठी मी बनवलं होतं हे मक्का, गाजर, टोमॅटो, कांदा, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो, थोडं तिला टेस्ट लागावी म्हणून. तर आता बघा मी हे बनवते. तर हे बघा, हे असं ते सगळं टाकायचं असतं बॅटर वगैरे पूर्ण याच्यामध्ये. याच्यामध्ये मी हे बॅटर टाकलं, फिलिंग टाकली. आता याला स्लोमध्ये छान शिजू द्यायचं स्लो गॅसवर. सो गाईज, आपला bun Dosa झाला आहे रेडी. लाईट लावू का? लाईट लाव ना, अंधार अंधार दिसतो. हां बघा, आणि आला आहे मॅडमकडे. आता बघू मॅडमला तो आवडतो की नाही.
गरम आहे.
गरम आहे. अय्या या, जाऊ दे, थंड झाल्यावरती खाईल. याच्यासोबत आहे शेजवान चटणी आणि हा आहे bun Dosa. माझी लेक आता bun Dosa एन्जॉय करणार, तोपर्यंत मी दुसरा बनवते. भेटू आपण बाद में, हो की नाही?
हे बघा, तुटलाय.
हां, ते चीज आहे ना, चीज ते बाहेर आले.
तुटला तुटला
तुटलं नाही ते चीज बाहेर आलं, मेल्ट झालं चीज एकदम. ते मेल्ट झाल्यावर कसं बाहेरच येणार ना.
चला आता मला डोक्याला मेहंदी पण लावायची. हिला अजून एक दोन बनवून देते आणि मी मेहंदी लावते डोक्याला.
मला बोला, मला
हां बाई, सर्दी झाली ना पहिलेच, त्यात मी नको नको काही नको, माझी मी लावते.
नाही झाले.
चलो बाय. <clears throat> Guys finally माझ्या लेकीला bun Dosa आवडला. कसं झाला? भारी झाला ना? अजून एक आण, आता मी एक अजून एक आणून देणार, मग अजून एक आणून देणार.
हम्म.
हो काय हो, छान ना लागत?
एवढ्या कुठे खाऊ?
खा भरपूर, कारण आज जेवण मी तुझ्या आवडीचं नाही बनवणार. आता हे बनवलं ना,
मी नव्हती बोलली.
कशी ग तू अशी? चला दुसरा आणून देते ती. हा बघा दुसरा झाला आहे रेडी. आता हा देऊन नेऊन देते तिला. गाईज मी आता ही मूर्ती धुवून घेणार आहे या लिक्विडनी, याने एकदम चकाचक निघते मूर्ती मस्त. आता याचा कलर बघा आणि धुतल्यावर याचा कलर बघा कसा होतो, भारी. बघा गाईज कशी निघाली मूर्ती माझी सांगा. जेवढं याला आपण घासत राहिलं ना, घासत म्हणजे असं असं केलं कपड्यानी, जेवढं आपण याला चांगलं पुसून घेतलं, घासत नाही म्हणता येणार, जेवढं आपण याला पुसू तेवढी याची शाईन अजून वाढते. ह्या लिक्विडची खासियतच अशी आहे, जेवढं याला पुसत राहणार तेवढं मूर्तीवर शाईन तशीच येणार. आता माझं कसं झालं आहे ना, एका हातात फोन आणि एका हाताने काम, त्यामुळे मी अगोदर सगळं करून घेतलं आणि मग तुम्हाला दाखवलं. कारण माझ्या स्टँडचा जरा प्रॉब्लेम झाला, मी तुम्हाला आधीच सांगितलं माझा स्टँड राहिले गावाला. माझ्या लेकीने मस्त आंघोळ केली आता इकडे बघा चकाचक. आणि आता माझ्या भाच्याला ती फोन करते.
हॅलो, हा मामा, नेट चालू कर.
बघितलं
व्हिडिओ कॉल करते.
व्हिडिओ कॉ मी व्हिडिओ चालू केला की लगेच तिला फोनवर पण बोलायचं असतं. चला सगळे झालं ना का मग मी तुम्हाला फायनल दाखवते. तर बघा फायनली मूर्ती साफ करून झाली माझी. कशी निघाली आहे मला सांगा, एकदम चकाचक झाली की नाही बघा, एकदम भारी. इथे असं काय झालंय काय माहिती. काम झालं, मूर्तीचं काम एकदम चकाचक झालं, मस्त निघाली मूर्ती. आणि तुम मी ना मगाशी खाली गेली होती तर मला भाजी बघा इतकी छान भाजी भेटली ना, पालक आणि दुसरी आहे मेथी.
ती पण लाल कोराची भाजी. लाल कोराची भाजी इतकी छान लागते ना, म्हणजे कडवट लागत नाही. आणि दुसरं मी आणले गवाराच्या शेंगा. अशा मी दोन तीन मगाशी खाली गेली होती मूर्ती साफ करायच्या आधी, तेव्हा मी त्या भाज्या घेऊन आले. आणि आता तुम्हाला माहिती आहे माझ्या बाजूला काय चालू असेल, अंदाजे काय चालू असेल.
त्यांना कसं माहीत ग?
मी काय बोलली होती सकाळी, ते जर असे अख्खे गोळे ठेवले ना त्याला कोणी हात नाही लावत, पण तेच गोळे फोडून व्यवस्थित करून ठेवले का मग बरोबर ते चालू होतं एक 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 एक. बरं असं पण नाही ना की थोडेसे प्लेटमध्ये घ्यायचे आणि खायचं, असं पण नाही आहे. आमच्याकडे कसं आहे ना, डायरेक्ट डब्बा घ्यायचा, स्पून घ्यायचा, सुरू. मला
नाही दाखव.
दाखवतो, हे बघा,
हाय गाईज.
हे अख्खे होते तेव्हा खायला काय झालेलं.
सोलेल कोण?
सोलेल कोण म्हणजे, सोलेल कोण म्हणजे कॉपीराईट लागतं, लावू नको.
दिसते का मी?
ही काय बघ,
Bye guys.
काय बाय गाईज. नाही आता व्हिडिओला एंड करते मी. चला अजून माझ्या डोक्याला मेहंदी पण लावायची आहे, तर मी मेहंदी लावून घेते. स्वयंपाक करायचा आहे, साडेबारा होऊन गेले. हे सगळं करत बसली मी बाकीचे कामं. आता मला पहिले मेहंदी लावते आणि मग स्वयंपाक करते. आणि आजचा व्हिडिओ बस इथेच एंड करते. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.